maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
रयत शिक्षण संस्थेचे नव महाराष्ट्र विद्यालय पिंपरी वाघेरे पुणे 17 विद्यालयाचा SSC March 2024चा 100% निकाल. मार्च 2024मध्ये झालेल्या इयत्ता 10वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये नवमहाराष्ट्र विद्यालय पिंपरी वाघेरे पुणे या महाविद्यालयाचा निकाल 100% लागला असून सर्व स्तरातून विद्यार्थी आणि शिक्षक वृंद, रिपीट, सर्व शिक्षक वृंद यांचं कौतुक होत आहे. SSC board परीक्षेसाठी चालू वर्षी 145 विद्यार्थ्यांपैकी 144 विद्यार्थी परीक्षेस बसले होते. हे सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून विशेष प्रावीण्यासह 23 विद्यार्थी प्रथम श्रेणीमध्ये, 63 विद्यार्थी द्वितीय श्रेणीत, 57 विद्यार्थी तृतीय श्रेणीमध्ये, एक विद्यार्थी उत्तीर्ण झालेला आहे. विद्यालयाच्या निकालाची परंपरा अखंडित ठेवण्यात यश आलेलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
करोना काळानंतर पहिल्यांदाच खरं तर हा निकाल उत्कृष्ट लागलेला आहे. विद्यार्थी या परिसरातले उत्कृष्ट आहेत, अभ्यास चांगले करतात, चांगले घडवले जातात. शाळा यासाठी चांगले प्रयत्न करत असते. पण करोना काळामध्ये जो निकाल थंडावलेला होता तो यावर्षी उत्कृष्ट निकाल लागण्याची परंपरा सुरू झालेली आहे. माझी शाळा रयत शिक्षण संस्थेचे नवमहाराष्ट्र विद्यालय पिंपरी वाघेरे या विद्यालयात इयत्ता 10वीच्या वर्गामध्ये 145 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यातील 144 विद्यार्थी प्रविष्ट झाले. 100% विद्यालयाचा निकाल लागलेला आहे. यामध्ये 23 विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेले आहेत. 65 विद्यार्थी प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले आहेत. फक्त एकच विद्यार्थी पाच श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेला आहे. असा हा उत्कृष्ट निकाल आमच्या विद्यालयात लागलेला आहे. या निकालाच्या पाठीमागं माझे सर्व सहकारी, आमच्या सगळ्या संस्थेचे सर्व मॅनेजिंग कमिटी सदस्य, चेअरमन, सचिव, सहसचिव आणि स्थानिक स्कूल कमिटी सदस्य सन्माननीय संजोग भाऊ वाघेरे पाटील, भाऊसाहेब वाघेरे पाटील या सर्वांचं यामध्ये सहकार्य आहे.